पुसद ऑटो चालक मालक मित्र मंडळाचा सर्वधर्म समभाव उपक्रम. शहरात भव्य ऑटो रॅली काढून केली संत सेवालाल महाराज जयंती साजरी. पुसद तालुक्यातील शहर व ग्रामीण भागातील सर्व ऑटो चालक मालक यांनी एकत्रित येऊन ऑटो चालक मालक मित्र मंडळ पुसदची स्थापना करून आपल्या आगळ्या वेगळ्या उपक्रमाद्वारे एकमेकांप्रती आदर सन्मानाची भावना निर्माण करण्याचा नेहमीच उपक्रम राबवतात. सर्वांमध्ये देशभक्ती जागविणे, सर्वधर्म समभावाची वागणूक देणे व जातपात विसरून मानवतेची भावना रुजू करण्यासाठी सदर पुसद ऑटो चालक मालक मित्र मंडळमधील ऑटोचे चालक मालक अथक परिश्रम घेत असतात. महामानवाच्या विचाराचे पेरणी करून समाज जागृती व आदर्श निर्माण व्हावा या उदात्त हेतूने संत सेवालाल महाराज यांच्या आजच्या पंधरा नोव्हेंबर रोजीच्या जयंती निमित्ताने संपूर्ण शहरभर ऑटो रॅली काढून अभिवादन करण्यात आले. ऑटो चालक मालक मित्रमंडळाने राबवलेल्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल बंजारा बांधवांनी यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. असे स्तुत्य उपक्रम राबविण्यासाठी पुसद ऑटो चालक मालक मित्रमंडळाचे अध्यक्ष संतोष गावंडे, उपाध्यक्ष अभय मगर, सचिव सचिन वंजारे, सल्लागार श्रीकांत रत्नाकर जोशी व सचिन धरणे, कोषाध्यक्ष भाऊराव जाधव व सर्व कार्यकारिणी सदस्यांमध्ये अमोल पेंढारकर, अरुण राठोड, प्रतीक शिंदे, गोपाल चव्हाण, गजानन गाडे, विष्णू वाघमारे, भगवान मस्के, दीपक देवकुळे, दीपक हनवते, अमोल चिकटे, सचिन पाटील, संदीप राठोड यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांची संघटना असलेल्या सर्वच पदाधिकारी वर्षभर अथक परिश्रम घेत असतात. लाईव्ह न्यूज चॅनल प्रतिनिधी सुनील गंगाखेडे, पुसद.